बघा, छान वाटतंय. त्यांच्या मुली आधी खेळतायत, छान खेळतायत. आपण थोडस हे झाला त्यांचा खेळ. आता आपल्या मुली गेल्या, छान खेळतायत बघा. या छान वाटतंय. त्यामुळे तुमच्या टीमला चान्स मिळतो की कुठला खेळ खेळायचा. आपल्यापैकी आरती उभी राहिली. आरती बोलली की वादळी होडी खेळणार. थोडंसं लुक, अरे एवढा कठीण का निवडला मी? असं रेडी अँड ॲक्शन. तिथे विचारलं की आता तुमचा चान्स आहे, कुठला खेळ खेळायचा आहे? आपल्यापैकी आरती उभी राहिली. आरती बोलली की वादळी होडी. थोडंसं लुक, एवढा कठीण का निवडला नाही? थोडंसं टेन्शन झाला. त्यांचा खेळ जाऊन बसल्या. आता आपली आरती आणि दिशा आली. बघा, खेळते खेळते छान गेम चालू आहे आणि अचानक बघितलं की आरतीचा हात सटकला आणि आरती पडली. ओके, काय.